हाय, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आपल्या भाऊ-बहिणींचं? झालं का चहा पाणी संध्याकाळचा? आणि माझा चहा वगैरे झालेला आहे. तर म्हटलं चला बोलू आपण 5 मिनटं. तर सकाळी व्हिडिओ टाकला होता, तुम्हाला दाखवलं होतं, म्हटलं काय आणलं आहे मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये दाखवते आता काय आणलं ते. आणि कमेंटमध्ये सांगा नक्की भावांनो बहिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नक्की कमेंट करून सांगा. आवडत असतील तर नक्कीच लाईक करत जा, कमेंट करा चांगल्या, आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तर चला आता संध्याकाळचे वाजले आहे 7, आता स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाक आपल्याला आता मेथीची भाजी आणि भाकरी बनवायची. मेथीची भाजी आणली होती, साफ वगैरे केली आणि म्हटलं चला आता मुगाची डाळ टाकून बनवूया. आणि माझे रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला आवडते का नक्की सांगा कमेंटमध्ये. तर काय चाललं आहे अजून, काय बोलायचं? बोलताना विचार पडतो काय बोलावं काय बोलावं. बोलायला तर आहे भरपूर, काय बोलावं नेमकं, कसं बोलावं, असं आहे. बोलायसारखं भरपूर आहे. आणि तुम्हाला कमेंटमध्ये पण सांगितलं, म्हणजे सॉरी, तुम्हाला सांगितलं होतं की मला कमेंट करून सांगा नक्की व्हिडिओ कसे वाटते, त्या विषयावर आपण बोलू. तर तुमच्या जर कमेंट आल्या तर त्याच्यावर आपण बोलू शकतो, असं मी सांगितलं होतं. तर मोबाईल तर मी तुम्हाला सांगितलं होतं गेल्या वेळेस मोबाईल नवीन घ्यायचा का सेकंड घ्यायचा. तर सेकंड मोबाईल काही नाही घेणार मी, बघितलं तर नवीनच बघणार घेणार शक्यतो. कारण सेकंड मोबाईल आपलं घेतलं तर त्याचे कॅमेरे नसते व्यवस्थित व्यवस्थित, काहीतरी प्रॉब्लेम असते, त्याच्यामुळं सेकंड नाही घेणार. आणि आपल्याला व्हिडिओ पण चांगले दिसले पाहिजे, त्याच्यामध्ये चांगले आले पाहिजे. मग सेकंड घेऊन काही फायदाच नाही, उगाच पैसे जाणार. मग मग त्याच्यामुळं असा विचार केला की नवीनच बघायचं एखादा. आणि ह्या मोबाईलला माझ्या 7 वर्ष झालेले, तर खूप दिवस चालला चांगला, पण आता काहीतरी त्याला थोडा थोडा प्रॉब्लेम येतो, म्हणून आता नवीन घ्यायचं असं चालला आहे विचार माझा. तर कोणत्या कंपनीचा चांगला मोबाईल आहे ते मला कमेंटमध्ये सांगा नक्की, कोणत्या कंपनीचा घेऊ. तर तुम्हाला माहिती असेल आपल्या भावांना, तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये कोणत्या कंपनीचा चांगला असतो, कॅमेरे वगैरे म्हणजे व्यवस्थित छान असं पाहिजे, म्हणजे आपल्याला कॅमेरे म्हणजे व्हिडिओ चांगले आले पाहिजे असे. तर मला सांगा कमेंटमध्ये कोणत्या कंपनीचं घ्यायचं ते.
तर हा, तुम्हाला काय दाखवायचं होतं, काय घेतलं मी ते तुम्हाला नक्कीच दाखवते. आणि हे बघा, याच्यामध्ये काय आहे तुम्हाला दाखवते. खोलते आता. काय आहे दिसलं का? दाखवते. काय घेतलं मी बघा. पायातले चेन घेतले आहेत बघा मस्तपैकी असे. आणि डिझाईन तुम्हाला आवडली का तुम्ही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. हा, अशी डिझाईन घेतलेली आहे मी. ह्या साईडने दाखवते तुम्हाला, अशी तुम्हाला दिसेल इकडून. हे अशी. तर आवडले का तुम्हाला नक्की सांगा मला कमेंटमध्ये. अशी डिझाईन घेतलेली आहे. आणि माझे पहिले होते चेन, पण ते एक तुटला होता, त्याच्यामुळं ते मला चेंज करावं लागले. आणि मग हे घेतले, याच्यामध्ये थोडेसे पैसे टाकून हे घेतले. तर छान आहेत, मला आवडले. तुम्हाला आवडले का नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि डिझाईन पण कशी आहे, छान आहे का, तुम्हाला आवडले का नक्की सांगा, कसे वाटते तुम्हाला. छान आहेत, मस्त आहेत एकदम. आणि खूप महाग महाग आहेत, पण घेतले पैसे टाकून. कितीचे असतील सांगा अंदाज तुमचा कमेंटमध्ये नक्की सांगा कितीपर्यंत असतील हे. आणि मोठे पण आहेत ना, हे बघा. अशी डिझाईन आहे याची. बघा अशी. हे बघा अशी डिझाईन. तर तुम्हाला आवडले का नक्की सांगा मला. मला तर खूप आवडले. तर हेच तुम्हाला सांगणार होते मी. तर कसे वाटले सांगा नक्की कमेंटमध्ये. भारी वाटले मला.
तर सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी तुम्हाला दाखवणार आहे काहीतरी, तर हेच आपल्याला दाखवायचं होतं मला. तर काहीतरी आपण घेतलं आहे ना, भारी वाटलं मला. तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला कसं वाटलं ते सांगा नक्की कमेंटमध्ये, आवडलं का नाही. चला मग बोलते आता पुढच्या व्हिडिओमध्ये, आता स्वयंपाक करते. तर चला ठेवते, बाय बाय. आणि कमेंट करा नक्की आवडले असले तर. बाय.